विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक मधील अकरावा धडा पाहू तरी शरीराच्या आत याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न अ आहे, जरा डोके चालवा. त्यातील पहिला प्रश्न आहे, जोराने पळत गेल्यानंतर आपल्याला धाप का लागते? उत्तर आहे, जोराने पळत गेल्यानंतर आपल्या शरीराची हालचाल झाल्याने शरीराला आवश्यक असणाऱ्या ऑक्सिजनची गरज वाढते. ऑक्सिजन हे रक्ताच्या माध्यमातून साऱ्या शरीरापर्यंत पोहोचवले जाते. यावेळी हृदयाचे आकुंचन व प्रसरण जोराने होते. त्यामुळे हृदयाला ऑक्सिजन पुरवठा करण्यासाठी फुफ्फुसे देखील ऑक्सिजन मिळवण्यासाठी जोराने कार्य करू लागतात. त्यामुळे जोराने पळत गेल्यानंतर आपल्याला धाप लागते. प्रश्न आ आहे, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यातील पहिला प्रश्न आहे, आंतरेंद्रिय म्हणजे काय? उत्तर आहे, जे इंद्रिय शरीराच्या आत असतात त्यांना आंतरेंद्रिय म्हणतात. दुसरा प्रश्न आहे, पोटाच्या भागातील पोकळीच्या दोन भागांची नावे सांगा. उत्तर आहे, उदर पोकळी आणि काती पोकळी ही पोटाच्या भागातील पोकळीच्या दोन भागांची नावे आहेत. तिसरा प्रश्न आहे, वक्ष पोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात कोणती महत्त्वाची इंद्रिये असतात? उत्तर आहे, हृदय आणि फुफ्फुसे हे महत्त्वाचे इंद्रिये वक्ष पोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात असतात. चौथा प्रश्न आहे, श्वास घेतल्याने छाती का फुगते? उत्तर आहे, आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा आपली फुफ्फुसे थोडीशी प्रसरण पावतात, त्यामुळे आपली छाती फुगते.
Adios, amigo. Powering off.
पाचवा प्रश्न आहे, निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच का घातले आहे? उत्तर आहे, मेंदू हे शिरोपोकळीत असणारे अत्यंत महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. मेंदूला इजा झाली तर माणूस कायमचा अपंग होऊ शकतो किंवा तो दगावण्याचा संभव असतो. म्हणून मेंदूला परिपूर्ण संरक्षण व्हावे यासाठी निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच घातले आहे. प्रश्न ई आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. इथे आपल्याला पाच वाक्य दिलेली आहेत. प्रत्येक वाक्यामध्ये एक शब्द गाळलेला आहे, त्या ठिकाणी योग्य शब्द भरून आपण वाक्य लिहिलेले आहेत. पाहूया.
पहिलं वाक्य आहे, अन्नाच्या पचनाचे काम करणारी आंतरेंद्रिय उदर पोकळीत असतात. या ठिकाणी उदर पोकळीत हा शब्द गाळलेला होता, तो आपण रिकाम्या जागी भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. दोन, आपल्याला दोन फुफ्फुसे असतात. इथे दोन हा शब्द आपण भरलेला आहे आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. तीन, हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका म्हणतात. इथे हृदयाचा हा शब्द आपण रिकाम्या जागी भरलेला आहे. चार, सर्व भावनांची जाणीव आपल्याला मेंदूमध्ये होते. इथे जाणीव हा शब्द रिकाम्या जागी आपण भरलेला आहे. आणि पाच, मानवी शरीराची रचना खूप गुंतागुंतीची आहे. इथे गुंतागुंतीची हा शब्द आपण रिकाम्या जागी भरलेला आहे. यानंतर प्रश्न ई आहे, चूक की बरोबर ते लिहा. इथे आपल्याला चार विधानं दिलेली आहेत, ती चूक की बरोबर आपल्याला लिहायची आहेत. पहिलं विधान आहे, ग्रासनलिका वक्ष पोकळीत असते. हे विधान बरोबर आहे, त्यामुळे आपण त्याच्या समोर बरोबर असे लिहिलेले आहे. दोन, हृदय आपल्या मुठीपेक्षा किंचित मोठे असते. इथे हे विधान बरोबर आहे, त्यामुळे आपण बरोबर असा शब्द लिहिलेला आहे. तीन, तोंडातल्या घासाचा ओलसर गोळा होतो. इथे सुद्धा बरोबर विधान आहे, त्यामुळे आपण बरोबर लिहिलेलं आहे. आणि शेवटी ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थही मेंदूमध्येच समजतो. हे विधान सुद्धा बरोबर आहे, त्यामुळे आपण विधानाच्या समोर बरोबर असे लिहिलेले आहे. प्रश्न उ आहे, कारणे लिहा. यामध्ये एक आहे, आंतरेंद्रिये जागच्या जागीच राहावी अशीच शरीराची रचना असते. उत्तर पाहूया. शरीराच्या आत असणारी इंद्रिये ही महत्त्वाची कामे करीत असतात, त्यामुळे ती सुरक्षित राहणे गरजेचे असते. आपण कितीही हालचाल केली तरीही आंतरेंद्रिय जागच्या जागी राहणे गरजेचे असते, त्यामुळे कोणतेही इजा होण्यापासून रक्षण करणे गरजेचे असते. यामुळेच आंतरेंद्रिय जागच्या जागी राहावी अशीच शरीराची रचना असते. दुसरा प्रश्न आहे, शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवावे लागते. उत्तर आहे, आपल्या शरीरात रक्त असते. आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा हवेतील ऑक्सिजन रक्तात मिसळला जातो आणि ते सर्व शरीराला रक्ताच्या मार्फत पोहोचवला जातो. आपल्या अन्नाचे पचन झाल्यानंतर ते अन्न शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत पोहोचवण्याचे काम देखील रक्त करते. म्हणूनच शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांमधून रक्त खेळते ठेवावे लागते.
तिसरा प्रश्न आहे, मेंदूला परिपूर्ण संरक्षणाची जरुरी असते. उत्तर, मेंदूला इजा झाली तर माणूस कायमचा अपंग होऊ शकतो किंवा तो दगावण्याचा संभव असतो. म्हणूनच मेंदूला परिपूर्ण संरक्षणाची जरुरी असते. प्रश्न उ आहे, जोड्या जुळवा. याच्यामध्ये आपल्याला चार शब्द दिलेले आहेत अ गटामध्ये आणि ब गटामध्ये चार शब्द दिलेले आहेत. अ गटातील शब्दांपुढे ब गटातील योग्य शब्द आपल्याला लिहायचा आहे. इथे आपण अ गटातील शब्दांपुढे ब गटामधील त्याची योग्य जोडी त्याच्या समोर लिहिलेली आहे. अ गटामधील पहिला शब्द आहे रक्तपुरवठा, यासाठी ब गटामधील योग्य जोडी आहे हृदय, आपण रक्तपुरवठ्याच्या समोर लिहिलेला आहे. अ गटामधील पुढचा शब्द आहे श्वसन, ब गटातील त्याची योग्य जोडी आहे फुफ्फुसे. अ गटातील तिसरा शब्दसमूह आहे घास जठरापर्यंत पोहोचवणे, हे अन्ननलिकेचं काम असतं, त्यामुळे ब गटातील अन्ननलिका ही जोडी आपण लावलेली आहे. शेवटी हालचालींवर नियंत्रण हे काम मेंदू करत असतो, त्यामुळे ब गटातील मेंदू ही जोडी आपण हालचालींवर नियंत्रणाला लावलेली आहे. अशा पद्धतीने अ गटातील शब्दांना व शब्दसमूहांना ब गटातील योग्य पर्याय जोडून आपण इथे जोड्या जुळवलेल्या आहेत. या ठिकाणी पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिलेली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये या स्वाध्यायाचं आपल्या वहीमध्ये लेखन करा. धन्यवाद.